सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्यातील प्रसार माध्यम प्रतिनिधींचे प्रश्न, समस्यांची आपल्याला जाणीव आहे, त्या सोडविण्यासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्यात येईल, अशी ग्वाही महाराष्ट्र राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदू जोशी यांनी दिली आहे. nashik विभागीय अधिस्वीकृती समिती माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय अधीनस्थ जिल्हा माहिती कार्यालय nashik आणि एचपीटी कला व आरवायके विज्ञान महाविद्यालय nashik यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता एचपीटी महाविद्यालयाच्या कुसुमाग्रज सभागृहात आयोजित विकास पत्रकारिता कार्यशाळेत ते बोलत होते. यावेळी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक हेमराज बागुल, राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रकाश कुलथे, nashik विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष सुधीर लंके, nashik विभागाचे उपसंचालक डॉक्टर किरण मोघे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजयप्रसाद अवस्थी, उपप्राचार्य डॉक्टर प्रणव रत्नपारखी, डॉक्टर प्रशांत देशपांडे, विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य विजयसिंग होलम, चंदन पूजा अधिकारी अभिजित कुलकर्णी, किरण लोखंडे, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके आदी जण उपस्थित होते. श्री जोशी म्हणाले की वृत्तपत्रे आणि वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून समाजाचे विविध प्रश्न माध्यम प्रतिनिधी मांडत असतात. मात्र माध्यम प्रतिनिधी यांच्याही समस्या असतात, त्या आपण जवळून अनुभवत आहोत. त्या सोडविण्यासाठी राज्य अधिस्वीकृती समितीच्या माध्यमातून प्रयत्नशील आहे. nashik शहराने पत्रकारितेचे संस्कार केले असून या शहराचे माझ्यावर ऋण आहे. nashik शहरात पत्रकारांसाठी गृह योजनेचा प्रस्ताव आहे, तो पूर्णत्वासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्यात येईल. त्यासाठी स्वयंसेवक म्हणून काम करू. मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर संघाच्या सदस्यांसाठी असलेल्या विमा योजनेच्या धर्तीवर nashikच्या माध्यम प्रतिनिधींसाठी योजना लागू करण्यासाठी पाठपुरावा करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. संचालक श्री बागुल म्हणाले की मराठी पत्रकारितेला समृद्ध वारसा लाभलाय. विविध भाषांचे अभ्यासक, संशोधक, बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी पत्रकारितेचा पाया रचला. त्यांच्यापासून ते टिळकांपर्यंत अनेकांनी यात आपले योगदान दिले. शिळामुद्रण ते अत्याधुनिक AI तंत्रज्ञानापर्यंत पत्रकारितेची वाटचाल झाली आहे. स्वातंत्र्यानंतर विकास पत्रकारितेला चालना मिळाली आहे. विकासाच्या संकल्पनेला व्यापक आयाम आहे. त्याच दृष्टिकोनातून विकास पत्रकारिता कार्यशाळेकडे पाहता येईल. लोकशिक्षणाचे माध्यम पत्रकारिता आहे. सर्व समाज सुधारकांनी सामाजिक सुधारणांचे माध्यम म्हणून पत्रकारितेचा अवलंब केला. समाजाचे वैचारिक नेतृत्व पत्रकारितेकडे आहे. त्यांनी समाजाला दिशा देण्याचं काम केलंय. आता वाचक अधिक समृद्ध झालाय. अशा समाजाचे वैचारिक नेतृत्व करण्यासाठी आपण सक्षम झाले पाहिजे.
स्वातंत्र्योत्तर काळात लोककल्याणकारी राज्यासाठी राज्य शासनाला पत्रकारिता अधिक समृद्ध पाहिजे, त्याच दृष्टिकोनातून विकास पत्रकारिता कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे, असेही त्यांनी सांगितले. प्राचार्य डॉक्टर अवस्थी म्हणाले की समाजाच्या विकासात पत्रकारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. महाविद्यालयाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबविण्यात येतात. अशा प्रकारच्या कार्यशाळा पत्रकार आणि विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.